एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
आता एक महत्त्वाचं आहे म्हणजे हे झापचे आहे, त्याच्यासाठी आम्हाला खूप खूप त्रास होतो. आम्हालाच नाही पण जी माणसं त्या बाजूला राहतात त्यांचं पण. त्याची जी फांदी आहे ते घडीघडी ह्याच्यावर पडून ती कौलं तुटून जातात. जर तुम्ही ह्याच्यासाठी काय करू शकाल?
आणि भारल्या वाणी शिवार झालं.
धन्यवाद, कारण तुम्ही आम्हाला खरंच खूप मदत केलेली आहे आणि सगळ्यांना डेव्हलपमेंट हवी, सगळ्यांना आता जुन्या घरातून नवीन घरात जायचं आहे असं सगळ्यांची अपेक्षा आहे. तर त्यासाठी पण थोडेसे प्रयत्न आमच्यासाठी चांगलं होईल, ते तुम्ही करा, आम्हाला खात्री आहे त्याची.
तुमचे प्रश्न समजून ते सोडवण्याचा एक प्रयत्न केला आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळातही तुमची सेवा करायची संधी तुम्ही मला द्याल याबद्दल माझ्या मनात काही मात्र शंका नाही. गेली पाच वर्ष तुम्ही मला खूप सपोर्ट केलं, मला तुमचा विश्वास लाभला आणि म्हणूनच मी ही सगळी कामं करू शकलो. आणि तुम्ही जो विश्वास माझ्यावर दाखवला आहे, तुम्ही जी साथ मला दिली आहे त्याबद्दल मनापासून तुमचे आभार मानतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काळ्या भुईच्या भेटीला हे.